नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत कोणत्या महिलाची पडताळणी झाली आहे, कोणत्या महिला दोन हजार शंभर रुपये म्हणजे एकवीसशे रुपये हप्ता घेण्यासाठी पात्र आहेत अशा महिला, तर त्याच्या नियम व अटी काय आहेत हे याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आता इथून पुढे राहणार आहे, तर कोणत्या अटी आहेत त्या अटी मी तुम्हाला संपूर्ण अशा अटी हे वाचून दाखवतो. यामध्ये कोणत्याही प्रकारचा नवीन असा बदल केलेला नाही. मागं ज्या अटी होत्या त्याच अटी आहेत, पण त्याची छाननी होणार आहे. त्या अटीबद्दल अटी पाहूनच तुम्ही फॉर्म भरला आहे का, तर एक मी तुम्हाला अटी वाचून दाखवत आहोत. तर तुम्ही या अटीमध्ये बसतात का, का या अटीमध्ये बसत नाही हे बघायचं आहे. तर आपण या अटीमध्ये पात्र आहात का, तर चला तर मग मी तुम्हाला त्या अटी वाचून दाखवत आहोत. तर आपल्याकडं अर्जदाराचं हमीपत्र आहे. पहिलं आपण त्या हमीपत्रावर फॉर्म भरता वेळेस अर्जदाराची सही व त्याचं नाव घेतलं होतं आणि ते स्कॅन करून फॉर्म भरता वेळेस आपण टाकलं होतं. तर त्या हमीपत्रामध्ये काय लिहिलं आहे तर ते तुम्हाला मी वाचून दाखवत आहोत. तर एक नंबरचा आहे, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही. तर माझ्याकडे उत्पन्न जर उत्पन्न नसेल तर केशरी किंवा पिवळी रेशन उत्पन्न यामध्ये तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्याकडे जर उत्पन्न नसेल तर तुम्हाला राशन कार्ड पण आपण अपलोड केलं होतं, केशरी किंवा पिवळं राशन कार्ड असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. त्याच्यानंतर मी कुटुंबातील सदस्य कोणताही आयकरदाता नाही. त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य निर्मित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात कार्यरत नाही. सेवानिवृत्तीनंतर मी कोणत्याही प्रकारची पेन्शन किंवा पेमेंट घेत नाही. तर यानंतर सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचं मी तर शासनामागत तर शासनाच्या इतर विभागामार्फ विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा दीड हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेतला नाही. म्हणजे संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ योजना या योजनेअंतर्गत जर कोणती महिला पेमेंट घेत असेल तर त्यांना या योजनेमधून बाद करण्यात येणार आहे. तर कोणत्याही तर त्याच्यानंतरची अट आहे, कुटुंबातील सदस्य माजी आमदार खासदार असेल तर त्या महिलेला यामध्ये लाभ मिळणार नाही.
तर माझ्या कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतला नाही, अशा प्रकारच्या या अटी आहेत. तर तुम्ही जर या अटीमध्ये आहात तर तुम्हाला या योजनेमधून वगळण्यात येणार आहे, बाद करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही या योजने पात्र राहून जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला या योजनेबद्दल एकवीसशे रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.